कोण व्यक्ती कसा विचार करतो याचं काही नेम नाही. त्यातून मोठे गुन्हेही होत आहेत. अशीच एक घटना सोलापूरमध्ये घडली आहे. खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाने असं काही कृत्य केलं की त्यामुळे त्याचं संपूर्ण कुटुंबच हादरून हादरून तर गेलंच, पण उद्ध्वस्तही झालं. अनंत साळुंके असं त्या खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे. भांडणाला कोणतंही कारण लागत नाही, त्याचाच प्रत्यय सोलापूरमध्ये झालेल्या घटनेत दिसून येतो. तुझ्या भिशी लावण्यामुळेच मी कर्जबाजारी झालोय असा आक्षेप अनंत साळुंके यांचा आपल्या पत्नीवर होता. यावरून तो सतत पत्नीबरोबर भांडण करत होता. पत्नी मनीषा यांनाही आपले पती असं का म्हणतायत याची कल्पना नव्हती. त्या त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण पतीच्या डोक्यात ती एकच गोष्ट फिट झाली होती. या रागातूनच पती अनंतने टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. त्याने पत्नीला व मुलाला गाडीवर बसवून शेतात नेलं. तिथे त्याने पत्नीचा ओढणीने गळा आवळला. त्यावर त्याचं मन भागलं नाही. त्याने तिच्यावर चाकूने वार केले. पुढे तर दगडानं तिला ठेचलं. त्यात तिचा मृत्यू झाला. पत्नीचा खून केल्यानंतर त्याने आपला मोर्चा मुलाकडे वळवला. त्याने मुलावरही चाकूनं सपासप वार केले. त्यात तो गंभीर जखमी झाला. हा सर्व प्रकार बार्शी तालुक्यातील नागोबाचीवाडी शिवारात घडलाय. यात मनीषा अनंत साळुंखे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अनंत साळुंखेच्या पत्नी होत्या, तर त्यांचा मुलगा तेजस अनंत साळुंखे हा या हल्ल्यात जखमी झालाय. या प्रकरणी अनंत रामचंद्र साळुंखे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करण्यात आली आहे. या हत्येमागे आणखी कोणतं कारण आहे का याचा शोधही पोलीस घेत आहेत. सोलापूर प्रतिनिधी, Marathi S News.